माझ्या सर्व मित्रांनो, आज एक कीर्तन ऐकत असताना फार सुंदर गोष्ट ऐकली. कोणती? बुद्धिमत्तेपेक्षा पैसा श्रेष्ठ, शारीरिक ताकदीपेक्षा बुद्धिमत्ता श्रेष्ठ, पैशापेक्षा सत्ता मोठी आणि या सगळ्यापेक्षा मोठं नीरव वैराग्य, विचारपूर्वक वैराग्य. परत एकदा ऐका, शारीरिक ताकदीपेक्षा बौद्धिक ताकद श्रेष्ठ, बौद्धिक ताकदीपेक्षा पैसा, पैशाची ताकद मोठी आणि पैशाच्या ताकदीपेक्षा सत्ता मोठी आणि सत्तेपेक्षा विचारपूर्वक वैराग्य मोठं. किती सुंदर विचार आहे, किती सुंदर विचार आहे. म्हणून या हिशोबानं तुम्हाला जे पाहिजे त्या गोष्टीच्या पाठीमागे लागा. Myself Ramdas Khandagale.